सावंतवाडी नगर परिषदेच्या निवडणुकीला आता रंगत वाढती आहे आणि शिंदे गटाचे सगळेच उमेदवार आता डोअर टू डोअर प्रचारावर भर देत आहेत. सावंतवाडीच्या नगराध्यक्ष पदासाठी तब्बल 6 उमेदवार ज्या महिला आहेत त्या रणरागिणी एकमेकांसमोर उभ्या ठाकलेल्या आहेत. आज वार्ड क्रमांक 9 मध्ये आपण आहोत आणि या वार्ड क्रमांक 9 मधील उमेदवार अजय गोंदावडे आणि पूजा अरवारी सोबतच नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार ॲडव्होकेट नीता सावंत कविटकर यांनी सोबत शहराध्यक्ष बाबू कुडतरकर जे स्वतःही आपलं नशीब पुन्हा आजमावत आहेत. हे सगळी मंडळी अर्थातच दीपक केसरकर यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा प्रमुख संजू परब यांच्या मार्गदर्शनाने आता मैदानात आहे आणि श्री देव जांभळेश्वराला त्यांनी आज साकडं घातलेलं आहे. इथे गाराणं घातलं गेलं आणि त्यानंतर मैदानाची ही सगळी यंत्रणा आता ward to ward, door to door आपला प्रचार करते आहे. स्वतः नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार ॲडव्होकेट सावंत कविटकर आपल्या सोबत आहेत. नीता मॅडम, गेली 2 दिवस तुम्ही प्रचार करता आहेत, प्रचाराची रंगत आता वाढतीये आणि उमेदवारांमध्ये प्रचंड उत्साह जाणवतो आहे. जनतेचा तुम्हाला कशा पद्धतीने प्रतिसाद मिळतोय?
कालपासून आम्ही प्रचाराचा शुभारंभ केलेला आहे आणि ज्यावेळी आम्ही आता सावंतवाडीमध्ये फिरतो तर सगळीचकडे निवडणुकीचं वातावरण आहे आणि ते सगळं उल्हासाचं वातावरण आहे आणि आमच्या फेवरमधलं वातावरण आहे. त्यामुळे जी काय रंगत आहे ती रंगत एकतर्फीच होईल असं सध्याचं तरी वातावरण आम्हाला दिसत आहे आणि हेच खरं होईल पुढे आणि शिवसेनेचा विजय निश्चित होईल.
कालपासून सोशल मीडियावर आपले प्रतिस्पर्धी उमेदवारांना ट्रोल केलं जात आहे. सोशल मीडियाच्या विविध प्लॅटफॉर्मवर समोरचे जे उमेदवार आहेत त्यांच्या मराठीच्या ज्ञानाबाबत कुठेतरी ट्रोल केलं जात आहे. तुम्ही काय सांगाल?
कसं आहे की प्रत्येक व्यक्तीला किती ज्ञान आहे, काय आहे हे आपण सांगू शकत नाही आणि जो मुद्दा आहे मेन तो असा कोणत्याही प्रकारे ट्रोल करून किंवा कोणाला किती ज्ञान आहे ह्याच्याबद्दल न होता शहराचा विकास कसा होईल ह्या उद्दिष्टाने व्हावा असं मला वाटतं.
नक्कीच आपल्यासोबत अजय गोंदावडे आहेत. गोंदावडे, तुमच्या समोर सुद्धा ऐन वेळेस ॲडव्होकेट रुजल पाटणकर म्हणून रुजुल पाटणकरांची म्हणजे अगोदर वेगळा उमेदवार होता, भाजपने ऐन वेळेस आपले उमेदवार बदललेले आहेत. या मागचं त्यांची नेमकी भूमिका काय असू शकते, किती प्रकारे किंवा कशा पद्धतीने ॲडव्होकेट पाटणकर तुम्हाला आव्हान देत आहेत?
आव्हानाचा काही मी विचार करत नाही आहे. विकास हाच मुद्दा आम्ही घेतलेला आहे. भाईंच्या सांगण्याप्रमाणे विकासाचाच एक मुद्दा आम्ही हाती घेतलेला आहे आणि ह्या वॉर्डाचा विकास करणे हे एकमेव ध्येय हातासमोर डोळ्यासमोर ठेवून मी हे काम करत आहे. समोर कोण उभा आहे, काय आहे याची मला काही चिंता खंत नाही. माझा विकास हाच मुद्दा घेऊन मी पुढे जातोय. त्यामुळे जनता माझ्या पाठीशी आहे, सर्व लोक माझ्या पाठीशी आहे, हा माझा परिवार माझ्या पाठीशी आहे. त्याच्यामुळे कसलीही चिंता न करता मी या ठिकाणी आज उभा आहे आणि भाईंचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे.
अरवारी मॅडम, 11th अवरला तुमच्या सुद्धा प्रतिस्पर्धी उमेदवार बदलला गेला. कुठेतरी परिमल नाईक यांची नाराजी दूर करून त्यांच्या सौभाग्यवतींना तुमच्या समोर शेवटच्या क्षणी भाजपने प्रतिस्पर्धी म्हणून दिलेला आहे. किती प्रकारे किंवा कशा प्रकारे तुम्ही तुमच्या समोर हे आव्हान कसं पाहता?
प्रतिस्पर्धी कोण आहे हा विचार न करता मी जनतेच्या सेवेसाठी या क्षेत्रात उतरले. तो माझ्या डोक्यात हा विचार, माझ्या डोक्यात फिक्स आहे की मी जनतेची सेवाच करणार आहे, त्यांचा विकासच होणार आहे माझ्यामध्ये. कोण प्रतिस्पर्धी आहे, तो काय करतो याच्याशी काही मला लेणं देणं नाही. मी माझ्या कार्यात यशस्वी होण्याचा प्रयत्न करणार आणि चांगल्या प्रकारे जनतेची सेवा करणार.
गेली कित्येक वर्ष सामाजिक क्षेत्रामध्ये, आध्यात्मिक क्षेत्रामध्ये सातत्याने ज्यांचा बोलबाला राहिलेला आहे ते उत्कृष्ट ऍक्टर आहेत. सुधीर धुमे आपल्यासोबत आहेत आणि ते सातत्याने त्यांना फार म्हणजे बोलके व्यक्तिमत्व आहेत, बोलक्या प्रतिक्रिया असतात नेहमी. तुमचा आतापर्यंतचा अनुभव, कारण इथे कोणीही आला दादाभाई, फक्त एकच भाई सावंतवाडीकरांना माहिती आहे, तो म्हणजे दीपक भाई. आतापर्यंतचं समीकरण राहिलेले, आले गेले कित्येक नत्थू खैरे आले, पण ते असे आले तसेच गेले, काहींचे पत्ते बदलले. पण आजच्या क्षणाला 21 उमेदवार आहेत, त्याच्यात 20 हे नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष. 21च्या 21 जागा येतील.
सावंतवाडीमध्ये नगरपालिकेमध्ये माननीय आमच्या नीताताई कविटकर या 100%, 100% नाव 101% नगराध्यक्ष या पदासाठी निवडून येतील याची मला खात्री आहे. संपूर्ण नगर परिषदेमध्ये सर्वच्या सर्व उमेदवार दीपकभाईंच्या मताने
मार्गदर्शन.
मार्गदर्शनाने निवडून आले होते. त्याचप्रमाणे या वेळी सुद्धा 20चे 20 निवडून यावेत अशी माझी अपेक्षा आहे. आणि जांभळेश्वराच्या पाटेकराच्या दत्तगुरुजीच्या कृपेने हे सगळे निवडून येतील याबद्दल तीळ मात्रही शंका नाही. ज्या ज्यावेळी सावंतवाडीमध्ये काही कार्य करायचे असेल तर सर्व, कारण आमची श्रद्धा आहे ती साईंवरती आणि साईंची मंत्र आहे श्रद्धा आणि सबुरी, पण आमचे दीपकभाई मावाळे ही त्यांची मजबुरी, समजलं ना. त्यामुळे आता दीपकभाईंना जो हात मिळालेला आहे, उजवा हात, जो आमचा संजूभाई परब, त्यांनी जी काय आपली ताकद दाखवलेली आहे, त्यामुळे जी शिवसेना पूर्वी होती बाळासाहेब ठाकरेंची, ती आता पुन्हा नव्याने झालेली आहे. आणि त्या शिवसेनेचा जो सर्व नगरसेवकांना आणि माझी मैत्रीण नीताबाई हिला नक्की यश मिळेल याबद्दल तिळमात्रही शंका नाही. जय महाराष्ट्र, जय शिवसेना.
कुठेतरी शहर प्रमुख आणि गेली कित्येक वर्ष या वार्डामध्ये डोअर टू डोअर ज्यांची ओळख आहे आणि आपले पतिराज यांनी सुद्धा हजारो विद्यार्थी या वार्डातले घडवलेले आहेत, शहरातले घडवलेले आहेत. मोरे सरांच्या सौभाग्यवती भारती मोरे मॅडम आपल्यासोबत. मोरे मॅडम, कुठेतरी तुमच्या चेहऱ्यावर पहिले 2 दिवस धाकधूक होती, आम्ही तुमचं रडणंही पाहिलं, नाराजीही पाहिलं, पण पुन्हा एकदा आपल्या मैत्रिणीसाठी आणि आपल्या शिवसेना आणि खर तर दीपक भाईंसाठी म्हणावं लागेल, आपण पुन्हा एकदा मैदानात आहात. आपल्या अनुभवाचा फायदा होणार आहे, आपल्या रिलेशनचा फायदा होणार आहे. या निवडणुकीकडे तुम्ही कसं पाहता?
हा आपलं पूर्ण सावंतवाडी शहर हे आपलं माननीय आमदार आपले दीपकभाई केसरकरांचा बालेकिल्ला आहे. तसं पाहता आपली ही लढाई विकासाची लढाई आहे आणि माझ्या जवळची अगदी मैत्रीण नीता सावंत, ॲडव्होकेट नीता सावंत कविटकर, त्या खरोखर हुशार आहेत. आम्ही ह्यांनाच अगदी हुशार व्यक्ती आपल्या संघटनेला याचा फायदा होईल, पक्षाला फायदा होईल म्हणून मी लोबो मॅडम यांना आत घेतलं आणि ह्यांचा खरोखर ह्यांना फायदा झालेला आहे. त्या 100% नगराध्यक्ष म्हणून तिथे आपल्या खुर्चीवर बसतील ह्याच्या नगरपालिकेच्या सावंतवाडीच्या. आणि दुसरी व्यक्ती म्हणजे आपली पूजा अरवारी, त्या तरी अगदी हुशार अभ्यास. आताच मी त्यांचं पहिल्यांदाच त्यांचं अगदी मी हे बघितलं, बाईट जर बघितलं, हुशार आहेत एकदम. त्यांचाही 100% मी अगदी चांगला मी सगळीकडे म्हणजे आपल्या प्रभागात मी प्रचार करेन, सांगेन. आपले अजय गोंदावळे म्हटला तर ते ते एकदम भक्कम व्यक्तिमत्व, त्यांना कोणी हलवू शकणार नाही इथून. त्यांचाही 100% विजयी आहे. आम्ही सर्वांनी प्रयत्न करणार सर्वच्या सर्व सीट येण्यासाठी शहर प्रमुख या नात्याने.
मी शेवटी जातोय. दीपक भाईंचे गेले कित्येक वर्ष खंदे समर्थक आणि कित्येक लोक आले, पक्ष बदलला, पण अशोक दळवी हे असं नाव आहे ज्यांनी दीपक भाईंची कधीही साथ सोडली नाही. अशोकजी, गेली कित्येक वर्षाचा अनुभव आहे, आपण स्वतः एक जिल्हा प्रमुख म्हणून चांगलं काम केलेलं आहे. आता नव्याने एक युथ म्हणून संजू परबांसारखा एक बेधडक आणि समोरच्याला भिडणारा जिल्हा प्रमुख तुमच्या सोबत आहे. या निवडणुकीत कसं यश मिळवा?
ही निवडणूक म्हणजे विकासाचं विजन आहे आणि हे विजन घेऊनच आमचे सर्व जे नगरपालिकेमध्ये 10 वार्डामध्ये राहिलेले 20 सदस्य आणि नगराध्यक्ष पदासाठी राहिलेल्या सौ नीता सावंत कविटकर हे 21 सदस्य आमचे अभ्यासू आणि सर्वसामान्यांच्या व्यथा जाणून घेणारे व्यक्तिमत्व असे उमेदवार आम्ही या ठिकाणी उभे केलेले आहेत. आणि दीपकभाईंच्या माध्यमातून गेली अनेक वर्ष ज्या ज्या पद्धतीने ह्या शहराचा जो विकास झाला आणि ते विकासाचा अजेंडा घेऊन आम्ही जनतेसमोर जातोय आणि निश्चित खात्री आहे की शिवसेना पक्षाचे सर्वच्या सर्व उमेदवार आणि नगराध्यक्ष पदाच्या नीता सावंत कविटकर या निश्चित विजयी होतील, हे मी खात्रीपूर्वक या ठिकाणी सांगतो आपल्याला.
करतो. नक्कीच नीता सावंत कविटकर या कायदेतज्ञ आहेत, अभ्यासू आहेत. पूजा अरवारींचं जर मनोगत बघितलं तर त्या सुद्धा सौम्य, मवाळ आणि तेवढ्याच अभ्यासपूर्ण त्यांनी आपलं वक्तव्य केलेलं आहे. गेली कित्येक वर्ष सातत्याने आमच्या या वार्ड क्रमांक 9 मध्ये जनसंपर्क असलेले अजय गोंदावडे सुद्धा, त्यांना सुद्धा विजयाची खात्री आहे. नीता सावंत कविटकर यांचाही जनसंपर्क न्याय मिळवून देण्यासाठी, लोकांच्या सेवेसाठी कायम तत्पर असतात. निष्ठेने ते शिवसेनेचे जेव्हापासून त्यांनी पद घेतलं तेव्हापासून पूर्ण मतदारसंघामध्ये अगदी लोकसभा असेल, विधानसभा असेल, डोअर टू डोअर त्यांनी त्यावेळेस सुद्धा पायाला भिंगरी बांधून त्यांनी प्रचार केला. या प्रचार यंत्रणेचा त्यांना नक्कीच फायदा होईल. तुर्तास मी इथेच थांबतो. मी रुपेश पाटील, व्हिडिओ जर्नालिस्ट साबाजी परब आणि अक्षय धुरीसह सावंतवाडी, सिंधुदुर्ग.
शिवसेना!
दीपक भाईंचा.
दीपक भाई आगे बढ़ो.
सावंतवाडी नगरसेवक नगरपालिका नगराध्यक्ष मीता सावंत कविटकरीचा. या वार्डाचे उमेदवार अजय वंदावळे यांचा. त्याचप्रमाणे आरवारी मॅडम यांचा. सगळे 21 उमेदवारांचा. जय शिवसेना.